हसत खेळत कसं जगायचं हे मी तुमच्याकडून शिकलो. संकटाशी दोन हात कसे करायचे हे मी तुमच्याकडून शिकलो. कष्ट मेहनत कशी करायची हे मी तुमच्याकडून शिकलो. आज माझी सर्व स्वप्न पूर्ण झाली ही तुमच्या पाठिंब्यामुळे. साहेब, तुम्हाला वाढदिवसाच्या अगणित शुभेच्छा. कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तसेच गडहिंग्लज गोड साखर कारखान्याचे संचालक व आमचे नेते सतीश पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Sai education society Gijavane, Sai international school and junior college, मूकबधीर निवासी शाळा, Gijavane high school Gijavane, Sai institute of nursing, Sai special B H I college.